अझोला, ॲनाबिना, अझोटोबॅक्टर, नोस्टॉक यांची वैशिष्ट्ये अभ्यासणे. यासाठी आपल्याला कायमस्वरूपी काचपट्ट्या लागतील. मुलांनो, नैसर्गिक खते म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे का? शेतीमध्ये ती वापरल्याने काय फायदे होतात? आपण याबद्दल माहिती घेऊया. नैसर्गिक खते म्हणजे निळ्या हिरव्या एकपेशीय वनस्पती ज्यांचा उपयोग शेतीसाठी केला जातो. वनस्पतींना नायट्रोजनची मोठ्या प्रमाणात गरज असते, ती अमिनो आम्ल आणि प्रथिने बनवण्यासाठी. पण हा वायू हवेमध्ये जास्त प्रमाणात असूनही वनस्पतींना हवेतून शोषून घेता येत नाही. नैसर्गिक खते वायुरूप नायट्रोजनचे रूपांतर नायट्रेट किंवा नायट्राइट्समध्ये करतात, जे वनस्पती वापरतात. नैसर्गिक खते पूर्ण सुरक्षित असतात, कारण ते पर्यावरणाला अनुकूल असतात. त्यांच्यामुळे पिकाचे उत्पन्न वाढते. अझोला. सृष्टी वनस्पती सृष्टी, विभाग टेरिडोफायटा, उदाहरण अझोला. वैशिष्ट्ये: तलाव, सरोवर यासारख्या संथ जलाशयाच्या पृष्ठभागावर तरंगताना आढळतात. पानांवर सूक्ष्म रोम असल्याने जलाशयावर मखमली आच्छादन तयार करतात. पाने त्रिकोणी आकाराची असतात. पानांमध्ये असणाऱ्या सायनोबॅक्टेरियम ॲनाबिना ओझेली पानांच्या ऊतकांमध्ये वाढतात. त्यांच्यात कीटकनाशक गुणधर्म असतात आणि ते पाण्यातील कीटकांना मारतात. हे भात व तांदूळ या पिकांसाठी उत्कृष्ट असतात. ॲनाबिना. सृष्टी जीवाणू, विभाग सायनोबॅक्टेरिया, उदाहरण ॲनाबिना. वैशिष्ट्ये: तंतुमय स्वरूपात असणारे हे जीवाणू अझोला बरोबर सहजीवी आहेत. हे तंतुमय असते. तंतूमध्ये एक विशेष पेशी नायट्रोजन स्थिरीकरण करतात. भात शेतीसाठी उपयुक्त असतात. ॲनाबिना न्यूरोटॉक्सिन हवेत सोडतात, ज्यामुळे प्राणी या पिकांपासून दूर राहतात. अझोटोबॅक्टर. सृष्टी जीवाणू, विभाग प्रोटिओबॅक्टेरिया, उदाहरण अझोटोबॅक्टर.
वैशिष्ट्ये: मातीत स्वतंत्र जीवन जगतात. 1 ते 2 मायक्रोमीटर व्यासाचे गोल किंवा लंबगोलाकार जीवाणू असतात. स्वतःभोवती कठीण कवच करण्याची क्षमता असते. स्वतंत्र राहत असतानाच नायट्रोजन स्थिरीकरण करतात. तांदुळाशिवाय इतर बऱ्याच धान्यांना उपयोगी असतात. नोस्टॉक. सृष्टी जीवाणू, विभाग सायनोबॅक्टेरिया, उदाहरण नोस्टॉक. वैशिष्ट्ये: माळांप्रमाणे दिसणारे जिलेटिन सदृश कोशांच्या स्वरूपात आढळणारे जीवाणू. भरपूर पाणी असलेल्या मातीत आढळतात. पेशीत हरितद्रव्य असल्याने प्रकाश संश्लेषण करू शकतात. सहजीवी जीवन जगताना नायट्रोजनचा पुरवठा करतात. प्रथिने व जीवनसत्व मुबलक प्रमाणात असल्याने अन्न म्हणूनही वापर होतो.